श्री स्वामी समर्थ. मंडळी, एक छोटा व्हिडिओ करून मी टाकला होता, विजय ग्रंथाचं पारायण कसं करावं. हा दुसरा व्हिडिओ आहे. ह्या विजय ग्रंथ म्हणजे काय याची सविस्तर मी माहिती देणार आहे. हे श्री गजानन विजय ग्रंथ, हा विजय ग्रंथ गजानन महाराजांची पोथी आहे. जे जे सेवेकरी गजानन महाराजांचे आहे त्या त्या सेवेकऱ्यांनी ज्याने ज्याने हे विजय ग्रंथाचं पारायण केलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये खरोखर खूप बदलाव आलेला आहे. हे सत्य घटना आहे. तुमच्या जीवनामध्ये हे विजय ग्रंथाचं एकदा तुम्ही पारायण जर केलं तर तुमच्या जीवनामध्ये जे काही समस्या असतील त्या 100% दूर होतील. दुसरी गोष्ट, आपल्या मुलांच्या नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये आणि आपल्या घरामध्ये सुख शांती आणि मेन म्हणजे सर्व घराचं, आपल्या परिवाराचं आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी हे गजानन महाराजाचं विजय, प्रत्येक कामामध्ये तुमचा विजयच होईल. प्रत्येक कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही जाणार, तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या घरामध्ये छोटे मोठे जे काही कार्य असेल त्याच्यामध्ये 100% तुमचा विजय होईल. म्हणून या ग्रंथाचं नावच आहे श्री गजानन विजय ग्रंथ. याच्याबद्दलच मी सविस्तर माहिती देणार आहे. हा विजय ग्रंथाचं ही पोथी आहे. तुम्ही जशी पाहिजे तशी साईज तुम्ही कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. याच्यावर जो कोणी 100% विश्वास आणि श्रद्धेनं मनापासून या ग्रंथाचं पारायण करेल त्याच्या जीवनामध्ये 100% त्याचं आयुष्य पूर्ण टर्न होऊन जाईल आणि आयुष्य पूर्ण बदलून जाईल. या ग्रंथाचं मी सांगू शकत नाही, भरपूर अनुभव आलेले आहेत. गजानन महाराजांची फक्त तुम्ही बावनीसुद्धा नित्यनेमाने केली तर तुमच्या जीवनामध्ये जे काही समस्या असतील त्या 100% तुमच्या समस्या दूर होतील. तुम्ही ट्राय करून पहा. आता हा पूर्ण व्हिडिओ पाहण्याची एकच विनंती करते, ज्यांच्या मागं खूप संकट आहेत, आपल्या परिवारामध्ये कोणीतरी दवाखान्यामध्ये ॲडमिट असेल किंवा आपल्या परिवारामध्ये कटकट होत असेल, आपल्या परिवारामध्ये पैशाची चणचण असेल, जे काय तुम्ही कुठल्याही अडचणीमध्ये अटकला असतील तर हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या आयुष्याचं कल्याण तुम्हाला करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा वेळात वेळ काढून हा विजय ग्रंथाचं पारायण तुम्हाला 7 दिवशी, 7 दिवस सप्ताह म्हणजे 7 दिवसाचा जो सप्ताह असतो तर 7 दिवशी पारायण करून तुम्ही करू शकता. मेन गोष्ट, तुम्हाला डबल याचं पुण्य आणि डबल फलदायी तुम्हाला जे काही तुम्ही मनापासून हे पारायण कराल तो मनापासून जर केलं आणि त्याचं डबल फल तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर हे पारायण मेन म्हणजे कसं करावे, तर प्रत्येक गुरुवारी या गजानन महाराजांचा विजय ग्रंथाचा दर गुरुवारी आपल्याला एक अध्याय वाचायचा आहे. असे 21 गुरुवार तुम्हाला 21 अध्यायाचा हा विजय ग्रंथ आहे. तर ह्या 21 अध्यायाचं पारायण तुम्हाला 21 गुरुवार रोज या गुरुवारी एक अध्याय वाचला तर पुढच्या गुरुवारी दुसरा अध्याय वाचायचा आहे. तर असं 21 गुरुवारसुद्धा करू शकता. या पुस्तकाबद्दल थोडी आपण माहिती घेऊया. हे गजानन महाराजांचं शेगावमधला हा फोटो आहे. तर या पुस्तकामध्ये पहिल्या पानावर हा फोटो दिलेला आहे मंदिराचा. दुसरी गोष्ट, ही गर्दी आहे.
हा गजानन महाराजांचा मंदिराच्या तिथलाच हा मेन गेट पसाला फोटो आहे. आता तिसऱ्या पानावर काय आहे ते पाहूया आपण. हे गजानन महाराजांचा मेन जिथं समाधी घेतलेली आहे गजानन महाराजांनी तो फोटो आहे. या 3 नंबरच्या पानावर हा फोटो आहे. तर आता चौथ्या पानावर आहे ज्यांनी विजय ग्रंथ लिहिलेला आहे त्याचं नाव आहे श्री शंकर प्रसन्न हरिभक्त पारायण संत कवी श्री दास गणू महाराज कृत श्री विजय श्री गजानन विजय ग्रंथ. म्हणजे हे श्री संत श्रीदास गणू महाराज यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. आणि त्याच्यानंतर गजानन महाराजांचा 5 नंबरच्या पानावर हे नाव, ही माहिती दिलेली आहे की किती रुपयाची बुक आहे, कुठून घेतलेली आहे, हे किती रुपयाचं आहे, हे सगळी माहिती देणार आहे, माहिती दिलेली आहे. आता 6 नंबरच्या पानावर गजानन महाराजांचा एक फोटो दिलेला आहे आणि त्याच्या पुढच्या याच्यावर एक विठ्ठलाचा आणि गजानन महाराजांचा फोटो दिलेला आहे. आणि हा ओरिजिनल गजानन महाराजांचा मेन मूळ फोटो आहे. हा जुना ओरिजिनल हा गजानन महाराजांचा हा एक फोटो आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला पोथीची सुरुवात होते, अध्याय पहिला. आता इथून होते, हे बघा गजानन महाराजांचा हा फोटो आणि अध्याय पहिला इथून प्रारंभ होतो. या प्रारंभ सुरुवात ही 21 अध्यायाची सुरुवात ह्या पहिल्या अध्यायाची इथून सुरू होते. अशा 7 पानावर गजानन महाराजांच्या फोटोची आणि या बुक कोणी लिहिलेले ह्याची माहिती दिलेली आहे. आता आपण येऊया मेन मुद्द्यावर. हा आहे श्री गजानन विजय ग्रंथ. हे पारायण तुम्ही कशासाठी करणार आहात, का करणार आहात आणि तुमचा विश्वास आहे का, मेन म्हणजे तुमची श्रद्धा आहे का, मेन म्हणजे तुमचा सर्वात महत्त्वाचं तुमची मेन तुमची श्रद्धा आणि विश्वास तुम्हाला पाहिजे. तुम्हाला मूल होत नसेल, तुम्हाला मुलगाच पाहिजे असेल, तुम्हाला किंवा मुलगीच पाहिजे असेल, कुठलीही मनामध्ये जी काय इच्छा आहे ती इच्छा मनामध्ये बाळगायची आहे आणि ती इच्छा मनामध्ये बाळगून हा विजय ग्रंथ आपल्या घरी शेगावाला जाऊन किंवा पूजेच्या दुकानामध्ये जाऊन हा विजय ग्रंथ पारायण घरी घेऊन यायचा आहे. आणि कोणत्याही गुरुवारी 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं किंवा एक आसनी एका दिवसाचं पारायण किंवा दर गुरुवारी 21 दिवसाचं, असे 4 मी महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत. तुम्हाला लक्षात नाही राहिलं तर परत एकदा सांगताय. विजय ग्रंथाचं पारायण संकल्प करून पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे. तुमच्या जे काही तुम्ही संकल्प केलेला आहे त्याच्यामध्ये गजानन महाराजांच्या समोर मी गजानन महाराजांच्या साक्षीने सांगते, तुमचा विजयच होणार, तुमच्या प्रत्येक कामामध्ये विजयच होणार आहे. म्हणून गजानन महाराजांचा संकल्प करून हे विजय ग्रंथाचं पारायण नंबर 1 डबल फल पण तुम्हाला मिळवायचं असेल, हे फलदायी पारायण आहे. फल तुम्हाला फळ मिळणारा पारायण आहे. पहिलं म्हणजे डबल तुम्हाला फळ मिळवायचं असेल, तुमची इच्छा पूर्ण करायची असेल डबल, तर प्रत्येक गुरुवारी गजानन महाराजाचा विजय ग्रंथाचा एक अध्याय तुम्हाला प्रत्येक गुरुवारी नित्य नियमाने, काही मासिक धर्म बायकांना येतो तर मासिक धर्मामध्ये ज्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला तो गुरुवार सोडून पुढच्या गुरुवारी तुम्ही करू शकता. असं नित्यनियमान दर गुरुवारी 21 गुरुवार तुम्हाला एक अध्याय हे पारायण करायचं आहे. दुसरी गोष्ट, एक आसनी एकाच दिवसामध्ये विजय ग्रंथ सकाळी सकाळी बसू शकता, रात्री संपू शकता. हा विजय ग्रंथाचा पारायण एका दिवसामध्ये सुद्धा तुम्ही 21 दिवसाचा अध्याय एक आसनी पारायण, संकल्प मनामध्ये इच्छा बोलायची आहे आणि संकल्प करायचा आहे आणि महाराजाच्या चरणी 21 अध्यायाचं पारायण चरणी अर्पण करायचं आहे. हे दुसरा नियम झाला, दुसरी पद्धत झाली. तिसरी पद्धत आहे, तुम्हाला 7 दिवस रोज एकाच टायमावर तुम्हाला सकाळी किंवा सायंकाळी स्नान करून रोजचे 3 अध्याय तुम्हाला 7 दिवसामध्ये 21 दिवसाचं पारायण कंप्लीट करायचं आहे. ही तिसरी पद्धत झाली. आणि चौथी पद्धत ही झालेली आहे की तुम्ही 3 दिवसामध्ये 7-7 अध्यायसुद्धा तुम्ही या विजय ग्रंथाचे करू शकतात. असे विजय ग्रंथाचे हे 4 पद्धती मी सांगितलेल्या आहेत. तर विजय ग्रंथाचं पुस्तक तुम्हाला ज्यांनी पाहिलंच नसेल त्याच्यासाठी ही पुस्तक मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तर जी काही तुमची अडचण असेल तर गजानन महाराजाचा विजय ग्रंथ तुमच्या घरामध्ये आणा, तुमच्या आयुष्यामध्ये आणा, तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील हे गजानन महाराजाच्या साक्षीने सांगते. हे तुम्ही एकदाही मनापासून सेवा करून पहा. ही सेवा जशी जशी तुम्ही कराल तसं तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, ही खात्री आहे माझी. म्हणून ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्या काही समस्या असतील त्या दूर होत असतील तर तुम्ही सुद्धा एक गजानन महाराजांची सेवा म्हणून हा व्हिडिओ आहे तर जास्तीत जास्त सेवेकरापर्यंत पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि ही माहिती आहे, तुम्हाला व्हिडिओ शेअर नाही केला तर तुम्ही फोनवर सुद्धा ही माहिती घेऊन दुसऱ्यांना ह्या 4 पद्धती सांगू शकता आणि त्यांच्याकडून ही सेवा करून घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, एक सेवा म्हणून, आणि एक कमेंट करायला विसरू नका. काही अडचण आली तर नक्की विचारा, नक्की मी मनापासून जी सत्य आहे, जी खरी माहिती आहे ती द्यायचा प्रयत्न करेल. तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते, श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.